Mesh rashi ज्योतिषशास्त्रानुसार जून दोन हजार पंचवीस हा वर्षाचा सहावा महिना तुमच्यासाठी खूप खास असू शकतो. या महिन्यात ग्रहांच्या स्थितीत बरेच बदल होणार आहेत. जून महिन्यात बुध, मंगळ, शुक्र, सूर्य हे त्यांची राशी बदलणार आहेत. यासोबतच महिन्याच्या शेवटी शुक्र वृषभ राशीत संक्रमण करेल. शनीच्या बाबतीत बोलायचे झाले तर तो मीन राशीत असेल आणि राहू कुंभ राशीत असेल. ज्योतिषांच्या मते ग्रहांची अशी स्थिती Mesh राशीच्या लोकांच्या जीवनात आनंद आणू शकते. चला तर मग जाणून घेऊया Mesh राशीचे जून दोन हजार पंचवीसचे Masik rashifal कसे असणार आहे. Mesh rashi जून महिना तुमच्यासाठी ऊर्जेने भरलेला असेल. तुमच्या करिअरमध्ये तुम्हाला चांगल्या संधी मिळू शकतात. वरिष्ठांकडून तुम्हाला सहकार्य मिळेल. घरात काही शुभ कार्यक्रम होऊ शकतात. आर्थिक बाबतीत सावधगिरी बाळगा. Mesh राशीच्या लोकांसाठी या महिन्यामध्ये घरात आनंद, शांती आणि आनंदाचे वातावरण असेल. आरोग्य चांगले राहील. पैसे फक्त आवश्यक गोष्टीवरच खर्च होतील. कोणीही कोणतेही नवीन काम सुरू करू शकते. तुमच्या आरोग्याची काळजी घ्या आणि विशेषतः बाहेर खाणेपिणे टाळा. ती व्यक्ती जास्त रागवेल म्हणून तुमच्या बोलण्यावर नियंत्रण ठेवा. Mesh rashi जून महिना हा वर्षाचा मध्यबिंदू असतो. उन्हाळ्याचा शेवट आणि पावसाळ्याची सुरुवात या हवामान बदलासोबतच ग्रहांच्या स्थितीत अनेक महत्त्वपूर्ण बदल होतील, जे आरोग्य, प्रेमसंबंध, व्यवसाय योजना आणि करिअर अशा सर्व जीवनाच्या विविध पैलूंवर परिणाम करतील. Mesh राशीच्या लोकांना जून महिन्यात त्यांच्या समस्यांचे निराकरण मिळेल. तसेच या महिन्यात तुम्ही तुमच्या समस्यांवर उपाय शोधण्यात यशस्वी व्हाल. तुम्हाला मित्र आणि शुभचिंतकांकडून सहकार्य मिळेल, त्यामुळे रखडलेल्या कामाला गती मिळेल. करिअर आणि व्यवसायात प्रगती करण्यासाठी तुम्हाला यावेळी जास्त मेहनत करावी लागू शकते, परंतु तुमचे प्रयत्न व्यर्थ जाणार नाहीत. तथापि या महिन्यात तुम्हाला नशिबाची पूर्ण साथ मिळेल. तसेच तुमचे सर्व प्रलंबित काम सहज पूर्ण होतील. या महिन्यात नोकरी करणाऱ्यांना अतिरिक्त उत्पन्नाच्या संधी मिळू शकतात. I T आणि तांत्रिक क्षेत्रांशी संबंधित लोकांसाठी हा काळ विशेषतः फायदेशीर ठरेल. तथापि महिन्याच्या मध्यात तुम्हाला तुमच्या कौटुंबिक संबंधांकडे आणि आरोग्याकडे लक्ष देणे आवश्यक आहे. भावंडांशी वाद होण्याची शक्यता आहे. अशा परिस्थितीत तुम्हाला तुमच्या बोलण्यावर संयम ठेवण्याचा आणि संघर्ष टाळण्याचा सल्ला दिला सल्ला दिला जातो. तिसऱ्या आठवड्यापासून कुटुंबातील मतभेद आणि गैरसमज दूर होण्यास सुरुवात होईल. वैवाहिक जीवनात सुसंवाद राहील आणि जोडीदाराचा सहवास आनंददायी असेल. आरोग्य सामान्य राहील, परंतु थकवा किंवा तणावापासून मुक्त होण्यासाठी विश्रांती आवश्यक असेल. Mesh राशीचे लोक जून महिन्यात शुभतेचे प्रतीक राहतील. तुम्हाला अडथळे किंवा अडचणींपासून आराम मिळेल. प्रगतीच्या संधी उपलब्ध होतील. आर्थिक परिस्थितीही चांगली राहणार आहे. तुम्हाला तुमच्या प्रियजनांकडून सहकार्य मिळेल. कौटुंबिक जीवन आनंददायी राहील. व्यापारी वर्गासाठी नफा मिळण्याचे संकेत आहेत. Mesh rashi जून दोन हजार पंचवीस हा महिना भावनिकदृष्ट्या शक्तिशाली बदल आणि फायदेशीर यशांना आमंत्रित करेल.
खोलवरच्या गप्पा आणि मनापासूनच्या संबंधांमुळे तुमचे नाते अधिक मजबूत होईल. कामातील आव्हाने तुमच्या संयमाची परीक्षा घेऊ शकतात, परंतु तुमचा दृढ निश्चय आणि स्पष्टता यशाकडे नेईल. अनपेक्षित प्रवास आनंद आणि स्पष्टता आणू शकते, विशेषतः जेव्हा निसर्गाच्या जवळ असतो. स्थिर राहा, तुमच्या शरीराचे ऐका आणि प्रत्येक अनुभवाला आंतरिक विकासाकडे एक पाऊल म्हणून स्वीकारा. जर तुम्ही नोकरी करत असाल तर सहकारी आणि वरिष्ठांशी समन्वय ठेवा, कारण टीमवर्कमुळे खूप फायदे होतील. व्यवसायात विस्तार होण्याची शक्यता आहे, परंतु सुज्ञपणे गुंतवणूक करा. आर्थिक परिस्थिती सामान्यपेक्षा चांगली असेल, परंतु अनावश्यक खर्च टाळावेत. कौटुंबिक जीवनात काही चढउतार येऊ शकतात, परंतु परस्पर समंजसपणाने सर्व काही ठीक होईल. तुम्हाला मुलांच्या अभ्यासाकडे किंवा आरोग्याकडे थोडे लक्ष द्यावे लागू शकते. आरोग्याबाबत थोडासा ताण येईल, म्हणून तुमच्या दैनंदिन जीवनात योग आणि ध्यान यांचा समावेश करा. मानसिक शांती राखणे तुमच्यासाठी आवश्यक असेल. तुमच्या जोडीदाराकडून तुम्हाला पाठिंबा मिळेल आणि तुमचे नाते अधिक मजबूत होईल. Mesh rashi, या महिन्यात तुमच्या व्यावसायिक जीवनात स्थिर वाढ दिसून येईल. महिना सुरू होताच बुध वृषभ राशीतून भ्रमण करत आहे. यामुळे ठोस कल्पना आणि व्यावहारिक रणनीती तयार करण्यास मदत होते. सहा जून नंतर बुध मिथुन राशीत भ्रमण करेल. यामुळे तुमचे नेटवर्किंग वाढेल. हे तुमच्या अल्पकालीन प्रकल्पांमध्ये देखील मदत करू शकते. सात जून दोन हजार पंचवीस रोजी मंगळ सिंह राशीतून भ्रमण करेल. यामुळे तुमच्या पाचव्या भावात ऊर्जा येईल. यामुळे सर्जनशीलता आणि नेतृत्व वाढेल. यामुळे तुमची स्पर्धात्मक भावना देखील विकसित होऊ शकते. तुम्ही या वेळेचा वापर नवीन उपक्रम सुरू करण्यासाठी केला पाहिजे. दुसऱ्या आठवड्यानंतर तुम्ही चांगले काम करू शकाल. जर तुम्ही सर्जनशील क्षेत्रात असाल तर ओळख मिळण्याची शक्यता आहे. तुम्ही सहकाऱ्यांसोबत आवेगपूर्ण वागणे आवेगपूर्ण वागणे टाळावेत. महिन्याची सुरुवात आर्थिक नियोजनावर अधिक भर देऊन होते. शुक्र Mesh राशीत आहे, त्यामुळे वैयक्तिक ब्रँडिंगद्वारे नफा मिळविण्यास मदत करते. बावीस जून रोजी बुध कर्क राशीतून भ्रमण करत आहे. तुमचा खर्च वाढू शकतो आणि निरुपयोगी खर्च टाळता येऊ शकतात. सूर्य मिथुन राशीत भ्रमण करत आहे. महिन्याच्या मध्यापासून आर्थिक आघाडीवर तुमचे लक्ष केंद्रित केल्याने आर्थिक मदत होऊ शकते. संवाद आणि प्रवासातून तुम्हाला फायदा होऊ शकतो. गुरु मिथुन राशीतून भ्रमण करत आहे, हे तुम्हाला विस्ताराच्या संधी प्रदान करते. तुम्ही अतिवचनबद्धता टाळली पाहिजे. मंगळ ग्रह चौथ्या भावातून पाचव्या भावात भ्रमण करत आहे. महिन्याच्या सुरुवातीला तुम्हाला अंतर्गत अस्वस्थता जाणवू शकते. तुमच्या पचन आणि भावनिक आरोग्याला सर्वोच्च प्राधान्य दिले पाहिजे. मंगळ सिंह राशीतून भ्रमण करत आहे. तुमची जोमदारपणा सुधारतो.
तुमची शारीरिक हालचाल अधिक फायदेशीर होते. तुम्ही हायड्रेशन आणि विश्रांती राखली पाहिजे. बावीस जून रोजी बुध कर्क राशीतून भ्रमण करत आहे, त्यामुळे भावनिक ताण येऊ शकतो. याचा तुमच्या झोपेवर आणि एकाग्रतेवर परिणाम होऊ शकतो. एकंदरीत पाहता Mesh rashi या जूनमध्ये भावनात्मक आधारावर कृती व्यक्त करण्यासाठी मदत होईल. तुमच्या स्वामीसोबत मंगळ एका अग्निमय राशीतून संक्रमण करेल. तुमच्या नैसर्गिक Mesh राशीशी तुम्हाला अधिक सुसंगत वाटेल. तुम्ही संधी स्वीकारल्या पाहिजेत आणि धाडसी पावले उचलली पाहिजेत. कुटुंब आणि आरोग्यामध्येही तुम्ही संतुलन राखले पाहिजे. महिन्याचा शेवट फायदेशीर आहे. तुम्ही भावनिकदृष्ट्या जागरूक आणि लवचिक राहिले पाहिजे. Mesh rashi, तुमचा स्वामी ग्रह हा मंगळ असल्याने आणि मंगळ बळकट करण्यासाठी मंगळवारी ओम मंगलाय नमहा या मंत्रांचा जप करावा. सकारात्मक ऊर्जा आकर्षित करण्यासाठी तुमच्या पाकिटात लाल कापड ठेवा. धैर्य आणि शांती वाढवण्यासाठी दर शनिवारी हनुमान चालिसा पाठ करावी. एकंदरीत पाहता Mesh राशीसाठी हा महिना उत्तम असेल.